अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय ग्रामीण रुग्णालयातील रक्ताचा तुटवडा लक्षात घेऊन सामाजिक बांधिलकी जपत स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा अंबाजोगाईच्या वतीनं सत्तराव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. यावेळी पस्तीस जणांनी रक्तदान केलं. स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच एस बी आयच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं अंबाजोगाई शहरातील प्रशांत नगर येथील एस बी आय बँकेच्या शाखेत रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. अंबाजोगाई शहरातील आणि आशिया खंडातील सर्वात मोठं असलेल्या स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण शासकीय रुग्णालयात होत असलेला रक्ताचा तुटवडा लक्षात घेऊन सामाजिक बांधिलकी जपत शाखा व्यवस्थापक सुयश कुमार व बँक कर्मचाऱ्यांच्या पुढाकारातून आयोजित रक्तदान शिबिरात जवळपास पस्तीस जणांनी रक्तदान केलं. या कार्यक्रमाचं उद्घाटन आर ए सी सीचे चीफ मॅनेजर यमपल्ली शागिरी तसंच मॅनेजर राजेश गुप्ता यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमात अंबाजोगाई शाखेचे व्यवस्थापक सुयश कुमार, मॅनेजर विकास नाळे, विजय सोनवणे, अक्षय कुलकर्णी, विश्वजित हातागळे, विठ्ठल शेप यांच्यासह इतरांनी सहभाग घेतला. यावेळी अंबाजोगाई तालुक्यातील ग्राहक, शेतकरी, नागरिक, कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बँकेच्या या सामाजिक उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. आयोजित रक्तदान शिबिरात रक्तदात्यांना प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं. वार्ता न्यूज करिता परमेश्वर गीते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.